विश्वचषक जिंकल्यानंतर अ, परत आलाय आणि खूप जोशात स्वागत होत आहे. काय भावना आहे तुमचे? तुम्ही पण त्या दिवशीची मॅच पाहिली होती.
खरं तर मीच नाही, या देशातल्या समस्त भारतीयवासियांनी ही मॅच बघितली. स्वतः पंतप्रधानांनी सुद्धा ही मॅच बघितली आणि मॅच बघितल्याच्या नंतर जेव्हा भारत जिंकला तेव्हा या देशामध्ये एक फार मोठा जल्लोष साजरा करण्यात आला की अनेक वर्षानंतर भारताचं जे स्वप्न होतं की आपली जी क्रिकेट टीम आहे ती विश्वकप या टीमनं जिंकला पाहिजे, ते जिंकला आणि त्यामुळं संपूर्ण भारतामध्ये जल्लोष साजरा केला गेला. आज ती टीम आपल्या देशामध्ये आगमन त्या टीमचं झालं आहे, दिल्लीमध्ये सुद्धा आणि आज मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केवळ क्रिकेटप्रेमीच नाही तर नागरिकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं त्या टीमचं आज स्वागत केलं आहे आणि एक अत्यंत चांगला माहोल या देशामध्ये निर्माण झालेला आहे. आणि भारताच्या टीमच्या प्रती जगाच्या पाठीवर ज्या काही खेळणाऱ्या टीम आहे त्यांच्यामध्ये सुद्धा एक भावना निर्माण झाली की भारतसुद्धा जिंकू शकतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या मोठ्या लोकशाही देशामध्ये आत्ताच निवडणुकीचा माहोल होता आणि त्यानंतर हा आमचा दुसरा विजय असा आम्ही मानतो.
आज आपण Nagpur आत आलेत, काही खास प्रयोजन?
हे खास नाही, सतत Nagpur आत येत असतो, नवीन असं काही नाही. आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या मातोश्रीचं निधन झालेलं आहे, त्यांच्या भेटीसाठी मीच नाही तर भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पक्षाच्या बाहेरचे सर्व मित्रसुद्धा त्यांना भेटीसाठी आले. त्याच प्रमाणे मी सुद्धा या ठिकाणी आलो.
सर, एक वेगळा प्रश्न. दुग्ध दुग्ध विकास विभागाचे साडेआठ हेक्टर जागा हे अडाणीला कमी भावामध्ये देण्यात आली असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि आदित्य ठाकरे यांनी केला.
मला असं वाटतं की या देशामध्ये जिथं जिथं एखादा प्रोजेक्ट आमचं सरकार हाती घेतं त्या प्रोजेक्टला विरोध करणं हे विरोधकाचं काम आहे. मग ती धारावीची झोपडपट्टी असो किंवा एखाद्या दुसऱ्या ठिकाणचा एखादा प्रोजेक्ट असो किंवा कोकणमध्ये एखादा नवीन प्रोजेक्ट जर आला तर त्या ठिकाणी विरोध करणं असो, हे विरोध करणं हे विरोधकाचं काम आहे. परंतु या राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं अशा प्रकारचे अशा प्रकारचे प्रकल्प हे हातात घेऊन राज्याचा विकास केला जातो.